हे खराब रस्ते पाहून तुम्हालाही संताप आला असेल. हे रस्ते कुठल्या दुर्गम भागातले नाहीत, तर शिवसेना शिंदे गटाचे हेवीवेट मंत्री gulabrao patil यांच्या मतदारसंघातल्या धरणगाव शहराचे आहेत. हे तेच धरणगाव शहर आहे जिथे gulabrao patil हे प्रत्येक निवडणुकीत प्रचाराचा नारळ फोडतात. पण अलीकडे या शहरातल्या रस्त्याचं वाटोळच झालंय. इथल्या लोकांना अक्षरशः मरणयातना सहन कराव्या लागतायत. त्यामुळे लोकांमध्ये मोठा रोष पाहायला मिळतोय. धरणगाव शहरात सध्या पाणी योजनेचं काम सुरू आहे. त्यासाठी ठिकठिकाणी रस्ते खोदण्यात आलेत. रस्त्यांवर मोठमोठ्या प्रमाणावर खड्डे असल्याने सातत्याने अपघात होत आहेत. त्यात अनेकांना गंभीर दुखापतीही झाल्यात. बाजारपेठेतले रस्तेही खराब असल्याने अनेकांच्या व्यवसायावर त्याचा परिणाम होतोय. पालकमंत्री गुलाबराव पाटलांचं या समस्येकडे मात्र दुर्लक्ष झाल्याची टीका होते.
आमच्या भावे गल्लीमध्ये पाण्याची पहिला पाईपलाईन टाकलेला होता, पण दुसऱ्यांदा परत पाईपलाईन टाकला. त्याचं कारण का बरं केलं? केलं तर केलं, त्याच्यामध्ये तुम्ही खोदकाम केलं, खोदकामामध्ये तुम्ही खड्डे बुजवले, पण ते अतिशय विचित्र बुजवले. महिला इतक्या पडल्या, अक्षरशः त्यांना उचलायला सुद्धा सगळ्यांना धावून जावं लागलं. कोणाचं फ्रॅक्चर झालं, कोणाचं डोकं फुटलं. आणि दवाखान्यामध्ये जाताना महिलांना इथे आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये जाताना रस्ता बंद आहे अक्षरशः, कारण की तिथे लहान मुलांचं हॉस्पिटल आहे. तिथे सुद्धा दवाखान्याजवळ मोठा खड्डा पडलेला आहे, तिथे सुद्धा दोन जण अक्षरशः पडून गेलेले आहे, पण ते खड्डा अजून बुजवलं गेलेलं नाहीये. का बरं ही समस्या निर्माण करता बरं तुम्ही? ते जर केली तर केली तर परत लवकर निर्माण करा ना तिचं निर्मूलन, म्हणजे लवकर प्लेन रस्ता करा तिचा. आणि ग्राहक सुद्धा दुकानात येत नाही आणि धुळीचं प्रमाण पण खूप झालंय, प्रदूषण होतोय त्या धुळीमुळे, लोक आजारी पडताय. त्याच्यावर तुम्ही काहीतरी इलाज करा. तुम्ही शासनाला आम्ही प्रत्येक वेळा निवेदन देतो, सगळ्यांना सांगत राहतो की, आणि मेन रोड आहे भावे गल्लीचा हा, तर त्याच्यासाठी लवकरात लवकर हा रस्ता मोकळा करावा.
आमचं इथं गिफ्ट शॉप आहे भावे गल्लीत. तर लोकांचे वगैरे व्यवस्थित आतमध्ये ग्राहक येत नाहीये. लो सगळे मार्केटला लोकांचे धंदे ठप्प झालेले आहे. म्हणून हॉस्पिटल आहे जवळ, त्या रस्त्यामुळे येणारे जाणारे कुठे कोण गटरीत पडतंय, कुठे लहान बाळं पडून जात आहे, ॲक्सिडेंट होऊन राहिले, को कोणाला खूप त्रास होतोय सगळ्यांना. तर तुम्ही हा हा रस्ता सगळ्यात लवकरात लवकर व्यवस्थित करावा.
धरणगाव नगरपालिकेत सध्या प्रशासक राज आहे. पालकमंत्री गुलाबराव पाटलांचंही प्रशासनावर नियंत्रण नसल्याने पाणी योजनेचं काम संथ गतीनं सुरू आहे. त्याचा फटका सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागतोय. खराब रस्त्यांमुळे होणारा त्रास अजून किती दिवस सहन करायचा असा संतप्त सवाल धरणगावकर विचारतायत. lokmat dot com साठी jalgaonहून प्रशांत भदाणे यांचा हा रिपोर्ट.